नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठ्ठलाचं भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग विटेवरी उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. माझा पांडुरंग विटेवरी उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. आठवण येते मला, आठवण येते रुक्मिणीची, आठवण येते मला, आठवण येते रुक्मिणीची. माझ्या पांडुरंगाची हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची हो माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग आहे साधा भोळा, गळ्यामध्ये आहे तुळशीच्या माळा. माझा पांडुरंग आहे साधा भोळा, गळ्यामध्ये आहे तुळशीच्या माळा. आठवण येते मला, आठवण येते चंद्रभागेची, आठवण येते मला, आठवण येते चंद्रभागेची. माझ्या पांडुरंगाची हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची हो माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा.
काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, महिमा पंढरीचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाची महिमा आहे भारी, दर्शनाला येते येते वारकरी. माझ्या पांडुरंगाची महिमा आहे भारी, दर्शनाला येते येते वारकरी. आठवण येते मला आठवण येते तुकारामाची, आठवण येते मला आठवण येते तुकारामाची. माझ्या पांडुरंगाची हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची हो माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.